हल्ली लग्नांचा सीझन चालू आहे. त्यातल्या त्यात सेलिब्रिटीजच्या लग्नाने तर उच्छाद मांडलाय. कारण त्यांची कोणती गोष्ट स्वतःपुरती नसतेच. त्यातला प्रत्येक क्षण त्यांना आपल्याबरोबर शेअर करायचा असतो आणि मग त्या लग्नाचे भरमसाठ व्हिडिओ बनवून त्याचा आपल्यावर सतत मारा केला जातो. ठीक आहे. पण सामान्य लोकांच्या लग्नांचे सुद्धा जेव्हा व्हिडिओ येतात आणि ते मी पाहते, तेव्हा मला इतकं आश्चर्य वाटायला लागतं की आपल्यासारख्या लोकांच्या लग्नांमध्ये हे सगळे प्रकार कधी सुरू झाले, कुणी सुरू केले आणि कशासाठी? त्यातल्या 2-3 मला खटकणाऱ्या गोष्टी म्हणजे जेव्हा नवरा मुलगा मांडवात येतो तेव्हा त्याला ओवाळून मांडवात घेतात, ही आपल्याला माहीत असणारी पद्धत. पण हल्ली चक्क मुलीची आई म्हणजे त्याची सासू त्याच्यासमोर डान्स करते स्वागतासाठी आणि मग तो मुलगा मांडवात येतो. अजिबात ज्याचा अर्थ कळत नाही अशी ही एक चुकीची गोष्ट. दुसरं म्हणजे कोणतेही विधी, हळद असो, लग्नाची सप्तपदी असो, जे काही असेल त्यात त्या विधीपेक्षा जास्त महत्त्व असतं गाणी आणि नाच. कोणत्याही विधीमध्ये विधी बाजूला ठेवून नाचण्याचंच प्रमाण वाढलंय. आणि तिसरी उच्छाद मांडणारी गोष्ट म्हणजे नवऱ्या मुलीची मांडवात बेफाम नाचत एंट्री. पूर्वी मुलगी मान खाली घालून लाजत मांडवात यायची. आता या मुली गाडीतून उतरल्याबरोबर ज्या काही नाचायला लागतात की बाई जरा थांब, हा तुझा इव्हेंट नाही किंवा हा स्टेज परफॉर्मन्स नाही, हे तुझं स्वतःचं लग्न चालू आहे असं तिला सांगावं वाटतं. म्हणजे तिचा हा आविर्भाव पाहून त्यांच्याच मांडवातले इतर लोकसुद्धा आश्चर्यचकित झालेत हे आपल्याला दिसत असतं. जेव्हा या मुली हे असं सगळं करतात तेव्हा त्यांच्या घरातले मोठे त्यांना काही सांगत नाहीत का? का काही सांगण्याचा त्यांना अधिकारच नसतो? अशा गोष्टींमुळे ना हल्ली लग्न हे लग्न न राहता इव्हेंट झालाय असं मला वाटायला लागलंय आणि हे कुठेतरी बदलायला पाहिजे. लग्नाचं पावित्र्य टिकवायला पाहिजे.